बुलंद आवाज आदरणीय चंदनदादा चव्हाण यांच्या अभिष्ट चिंतनाच्या कार्यक्रमासाठी आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या, ज्यांना महाराष्ट्रभर, महाराष्ट्रात नव्हे तर देश महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा त्यांनी आपल्या सामान्य कष्टकरी जनतेची सेवा करत महिलांच्या प्रश्नावर आवाज उठवणाऱ्या आपल्या लाडक्या भगिनी भूमाता ब्रिगेडच्या संस्थापक अध्यक्षा आदरणीय तृप्तीताई देसाई, त्याचबरोबर आज या ठिकाणी दादांचे चिरंजीव ज्यांनी युवकांच्या हृदयामध्ये वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे, असे पैलवान रणजितदादा चव्हाण यांची आज जय युवा सेना प्रमुखपदी निवड झाली आहे. असा संयुक्त कार्यक्रम या ठिकाणी होत असताना व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व सामाजिक क्षेत्रात काम करणारे सर्व प्रमुख आणि दादांच्या प्रेम करणारे सर्व या पंचक्रोशीतून आलेले सर्व माझे सहकारी, खरं तर दादांचा वाढदिवस म्हणजे आज साजरा करत असताना मनापासून मला आनंद होतोय, कारण आज या कार्यक्रमानिमित्त ताईंची उपस्थिती आहे हे महत्वाचं महत्वाचं आहे. कारण ताईंसारखं एक आदरणीय व्यक्तिमत्व आज दादांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित राहिल्यात आणि दादांचा चिरंजीव आज नव्यानं जय हिंद सेनेची सूत्र आज हातात घेत आहेत आणि भविष्यामध्ये सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सोडून महाराष्ट्रभर दादांनी आज त्यांचे पदाधिकारी या ठिकाणी नेमस्त केलेले आहेत आणि एक चांगला संकल्प आजच्या या वाढदिवसानिमित्त दादा करतायत. पहिल्यांदा मी दादांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो, त्यांना निरोगी आयुष्य लाभो, दीर्घायुष्य लाभो. परंतु दादा, आजपर्यंत आपण केलेलं जे कार्य आहे त्याची पोचपावती म्हणून आज या ठिकाणी प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी वाढदिवसासाठी आलेले आहेत. परंतु पुढचा वाढदिवस दादा आपण सांगलीमध्ये न घेता सांगली जिल्ह्याचा सेंटर तासगाव तालुका आहे त्या ठिकाणी घ्यावा आणि ज्यांच्यासाठी अविरतपणे कष्ट करून ज्यांना छत नव्हतं त्यांना छत तयार करून दिलं, गाव कसब्याच्या बाहेर राहणाऱ्या गोरगरीब कष्टकरी समाजाला त्यांना त्यांच्या जागेचं स्वामित्व निर्माण करून दिलं. आणि हे करत असताना आपण कुणाचाही मुलाहिजा न ठेवता, भीड न ठेवता प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा तुम्ही वट्टीवर आणलं. आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना दादा तुमच्यासारखा आधार आम्हाला पाठीमागे उभा राहिला. तुम्ही तासगाव तालुक्यामध्ये बलगवडे गावामध्ये जी सभा घेतली त्या सभेमध्ये सामान्य लोकांचं त्याची जागा त्याचं स्वामित्व मिळवून कसं द्यायचं असा कानमंत्र दिला आणि त्याचाच भाग म्हणून भूमी अभिलेखमध्ये जे कानाखाली दिल्या ते सर्वसामान्य लोकांच्या भावना होत्या आणि त्यामध्ये माझ्यावरती सरकारी कामामध्ये अडथळा म्हणून तीनशे त्रेपन्न दाखल झालं. खरं तर ताई, ते आमच्यासाठी आभूषण आहे. गावगाड्यात काम करणारा मी एक शेतमजुरांचा मुलगा, एका शिव सैनिकाचा मुलगा गावात सरपंच झालो आणि गावातील गाव कुसव्याच्या बाहेर राहणाऱ्यांना मी पहिल्यांदा जवळ केलं की आज देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली तरी सुद्धा स्वच्छ पाणी मिळत नाही, शिक्षण आणि आरोग्य चांगलं मिळत नाही. अशा स्थितीमध्ये सरपंच पद मिळाल्यानंतर दादांशी संवाद साधला आणि दादांनी आम्हाला काही गोष्टी शिकवल्या की समाजामध्ये काम करत असताना सरकारी जी आर येतात, ग्रामसेवक काम करत असतो, पण त्याही पलीकडे जाऊन सामान्य जनतेची कामं करणं महत्त्वाचं असतं. म्हणून तहसील ऑफिस असेल, पोलीस प्रशासन असेल, पी डब्ल्यू डी असेल, या ठिकाणी सामान्य लोकांचे प्रश्न घेऊन लढण्याची हिंमत फक्त आणि दादांच्या मुळेच मला मिळाली. म्हणून आज या ठिकाणी मला बोलण्याची आज जी हिंमत होते ते धाडस होतंय ते फक्त केवळ दादांच्यामुळे. दादा, आजच्या वाढदिवसानिमित्त मी एवढा संकल्प करतो, या ठिकाणी उपस्थित असलेले प्रमुख पदाधिकारी आहेत, प्रत्येकाच्या पाठीमागं हजारो लोक आहेत आणि आजचा हा वाढदिवस वरुण राजांच्या उपस्थित होतोय हे खरं मोठं भाग्य आहे, कारण हे सगळ्यांच्या नशिबात नसतंय. आणि ताईंसारखं धडाडीचं नेतृत्व ज्यांना आम्ही टीव्हीवरती पाहत होतो, अनेक आंदोलन ताईंची गाजली, खरोखर अगदी तळमळीचे जिव्हाळ्याचे प्रश्न घेऊन ताई लढल्या. आज सुद्धा देशाला स्वातंत्र्य पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर सुद्धा आज आमच्या अनेक भगिनींना, अनेक महिलांना मंदिरामध्ये प्रवेश करता येत नाही, परंतु ते मंदिराचं द्वार उघडं करून देण्याचं ताईंनी काम केलं. खरोखर महाराष्ट्राला आज अशा रणरागिणींची आवश्यकता आहे. शेवटी काम करत असताना अनेक जण नावं ठेवत असतात, परंतु सामान्यांचे प्रश्न ताई आज आपण हातात घेऊन लढताय. दादांसारखं नेतृत्व सांगली जिल्ह्यामध्ये काम करताय आणि दादांचा मुलगा आज या पुढच्या काळामध्ये तरुणांना मार्गदर्शन करत असताना नव्या जय हिंद सेनेची स्थापना करून आज दादांनी मोठं धाडस केलेलं आहे. परंतु अरुण नाना, अनेक पक्ष आज भाषणात गुंडाळत आहेत, परंतु दादांनी या वयात सुद्धा पक्ष स्थापन केला म्हणजे दादांची ही एक सकारात्मक ऊर्जा सामान्य लोकांचा आवाज म्हणून या पुढच्या काळामध्ये काम करणार आहे. या सभागृहामध्ये किती आमदार जातील, किती नगरसेवक जातील, किती सरपंच जातील मला माहित नाही, परंतु दादा तुमचा पक्ष आज झोपडपट्टीत गाव कुसव्याच्या बाहेर शेतकरी कष्टकरी समाजाच्या घरापर्यंत पोहोचला पाहिजे, यासाठी आपण या पुढच्या काळामध्ये काम करावं. आज जरूर मी वेगळ्या पक्षाचा असेल, आज या ठिकाणी उपस्थित सर्व वेगवेगळ्या पक्षाचे असतील, परंतु दादा तुमचा पक्ष हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे. ज्या ज्यावेळी तुम्हाला गरज पडेल त्या त्यावेळी हा शिवसैनिक दादा तुमच्या पाठीशी उभा असेल. महाराष्ट्रातला सरपंच परिषद प्रदेश पश्चिम अध्यक्ष म्हणून मी माझ्या सरपंच सोबत घेऊन मी तुमच्या सोबत लढायला तयार आहे, कारण जिथं सत्य आहे तिथं आम्ही उभा राहत असतो. हे प्रामाणिकपणे सांगण्याची हिंमत, धाडस तुमच्यामुळेच आमच्यात आलेलं आहे. आज या ठिकाणी काही मला नम्रपणे वाटतंय. दादाच्या वाढदिवसानिमित्त तुमच्या उपस्थितीत मला या ठिकाणी दोन गोष्टी अजून सांगायच्या आहेत. आज या पुढच्या काळामध्ये आपल्याला गुंडापासून धोका नाही, या ठिकाणी पक्षातील पदाधिकाऱ्यांचा धोका नाही, कारण ते आपण समजू शकतो. परंतु शिकल्या सवरलेल्या त्या खुर्चीत बसलेल्या लोकशाहीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी आज काम होत नसताना आज या शिकल्या सवरलेल्या लोकांपासून धोका आहे. कारण दिवसा ढवळ्या हे डाका टाकतात. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत, अगदी रेशन कार्ड पासून, अगदी तुम्हाला सिटीजन उतारा काढण्यापासून, नकाशापासून, अगदी पोलीस स्टेशन असेल, महसूल असेल, पीडब्ल्यू असेल, त्या ठिकाणी सामान्य माणसं काम घेऊन जातो, त्या ठिकाणी पैसे घेतल्याशिवाय काम होत नाही. माफ करा, त्या ठिकाणी काही अधिकारी असतील, पण काही अधिकारी खूप चांगले आहेत. तीस टक्के अधिकारी चांगलं काम करतायत म्हणून प्रशासन या ठिकाणी चांगलं काम करू शकतोय. परंतु प्रशासनात बसलेले, खुर्ची उभवणारे जे काही भ्रष्ट अधिकारी आहेत, ह्यांच्यासाठी दादा पहिला हंटर हातात घ्या, आम्ही तुमच्या सोबत असो. या ठिकाणी अधिक न बोलता मनापासून मी तुम्हाला अखिल भारतीय सरपंच परिषदेवतीने शुभेच्छा देतो, माझ्या कुटुंबाच्या वतीने शुभेच्छा देतो. तुम्हाला निरोगी आणि दीर्घायुष्य लाभो, तुमच्या मनातील सर्व स्वप्न पूर्ण हो अशी सातगावच्या गणपतीच्या प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.